संविधान व जागृती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, अंबाजोगाई यांच्या वतीनं स्मृतिशेष घनश्याम समिद्राबाई एकनाथ घोबाळे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त एक अनोखा साहित्यिक सोहळा आयोजित करण्यात आला. लेखक प्राचार्य डॉक्टर विवेक आशा घोबाळे यांनी स्वतःच्या हिंदी लिखित सुषमा बेदी का गद्य साहित्य या पुस्तकाचं प्रकाशन करून स्वर्गीय वडिलांना वाहिली साहित्यिक श्रद्धांजली. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथपूजन आणि स्मृतिशेष घनश्याम घोबाळे व सुप्रसिद्ध प्रवासी कथाकार सुषमा बेदी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सत्कार व कविता वाचन, प्रबोधनपर गीते आणि प्रेरणादायी भाषणं या माध्यमातून हा सोहळा अविस्मरणीय ठरला. प्रमुख वक्ते साहित्यिक डॉक्टर सतीश यादव यांनी या पुस्तकातील स्त्री विमर्श, सामाजिक व सांस्कृतिक संदर्भ तसेच परदेशातील भारतीयांचे जिवंत वास्तव यावर अभ्यासपूर्ण विचार मांडले. तर अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर दादाहरी कांबळे यांनी डॉक्टर विवेक घोबाळे यांच्या शैक्षणिक साहित्यिक कार्याचा गौरव करत त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि साहित्यिक प्रवासाचा अभिमान व्यक्त केला. याप्रसंगी सुप्रसिद्ध गझलकार डॉक्टर मुकुंद राजपंखे यांनी आपल्या गझलेद्वारे कार्यक्रमात साहित्यिक भावभावना ओतप्रोत भरून टाकल्या. या अनोख्या कार्यक्रमात साहित्यिक, कवी, प्राध्यापक, संशोधक, वकील, सामाजिक कार्यकर्ते आणि रसिक श्रोते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सुरुची भोजनाचीही उत्तम व्यवस्था करण्यात आली. हा कार्यक्रम फक्त वडिलांच्या पुण्यस्मरणापुरता मर्यादित राहिला नाही, तर समाजात साहित्यिक पुण्यस्मरणाचं एक नवीन आदर्श निर्माण करणारा ठरला. अभिमान, संवेदनशील आणि साहित्यिक संस्कारांचा संगम असलेला हा सोहळा सर्वांच्याच हृदयात कायमचं घर करून राहील. प्राचार्य डॉक्टर विवेक घोबाळे शैक्षणिक व साहित्यिक प्रवासाला हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.